त्यांना आमचा देव भंडारा चालतो, पण आम्ही नको. गुरुवर्य मनीषा पुणेकर. जयसिंगपूर येथे आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त पुरस्कार प्रदान समारंभ व व्याख्यान समारंभ, मान्यवरांची उपस्थिती. तृतीयपंथी व्यक्ती म्हणजे तुमच्यातीलच एक आहे. आई वडिलांनी जन्म दिला आहे. आम्ही आभाळातून पडलो नाही. काही लोकांना आमच्याविषयी तिरस्कार वाटतो. आमचा देव चालतो, भंडारा चालतो, पण आम्ही चालत नाही. आशीर्वाद देऊन आता आमचे हात थकले आहेत. समाजाने दृष्टिकोन बदलण्याची गरज आहे, असं मत सामाजिक कार्यकर्त्या मनीषा पुणेकर यांनी व्यक्त केले. जयसिंगपूर येथील सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृह येथे अखिल भारतीय मूकनायक चित्रपट संघटनेतर्फे आंतरराष्ट्रीय महिला दिन व संघटनेचा चौथा वर्धापन दिन संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून त्या बोलत होत्या. यावेळी पुण्याच्या सामाजिक कार्यकर्त्या गुरुवर्य मनीषा पुणेकर यांना माय माऊली पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. तसेच विविध क्षेत्रातील अन्य आदर्शवत कर्तृत्ववान व्यक्तींनाही पुरस्कारांनी गौरवण्यात आले. प्रारंभी युवा लोकशाहीर अमोल बुचडे यांनी लोकप्रबोधनपर गाणी सादर करून सामाजिक एकतेचा संदेश दिला. डॉक्टर मीनाक्षी गणेश वायकर यांनी स्वागत केले. सिने अभिनेते राजेंद्र प्रधान यांनी प्रास्ताविक भाषणात संस्थेच्या कार्याविषयी माहिती दिली. प्रमुख वक्ते भाषणात प्रसिद्ध करिअर काउन्सेलर प्राध्यापक तोहिद मुजावर यांनी स्पर्धेच्या युगात आव्हाने स्वीकारून तरुणांनी करिअर निर्माण करण्याची गरज आहे. सामाजिक व राजकीय क्षेत्रात सुरू असलेले गोंधळाचे वातावरण समाजाला हितवाह नाही. त्यामुळे मतभेद विसरून सर्वांनी एकसंघ राहण्याची गरज असल्याचे त्यांनी सांगितले. या समारंभास पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, कार्यक्रमाचे संयोजक प्रमुख डॉक्टर गणेश वायकर, डॉक्टर ज्योत्स्ना संतोष कदम, माजी मुख्याध्यापक मनोहर पवार, डॉक्टर प्राध्यापक संतोष कदम, डॉक्टर दगडू माने यांची भाषणे झाली. सह्याद्री चॅरिटेबल ट्रस्ट व मूकनायक चित्रपट संघटनेचे पदाधिकारी, कलाकार व नागरिक उपस्थित होते. रेखा गायकवाड यांनी सूत्रसंचालन केलं. आभार वासिम मोळे यांनी मानले.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.